ट्रस्ट तुझा गुपित माझं भाग 1. लग्न म्हणजे दोन घर किंवा दोन फॅमिली जोडून ठेवणंच नव्हे, तर ते बंधन असतं दोघांच्या प्रेमाचं. दुःखात आणि सुखात एकमेकाला समजून आयुष्य पुढे आनंदाने जगण्याचं. आणि या नवरा बायकोच्या नात्याचा खरा आधार असतो त्यांचा एकमेकावर असणारा विश्वास. अशीच एक नवरा बायकोची कथा घेऊन मी तुमच्यासमोर आली आहे. कथेचं नाव आहे ट्रस्ट तुझा गुपित माझं. एक गोरीपान सडपातळ मुलगी, लांब केस, बोलके डोळे, नवरीच्या पोशाखामध्ये उभा. सोबत तिचा नुकताच नवीन झालेला नवरा. दोघांचं नेटकं लग्न झालेलं असून सांजवेळी घरी परतले आहेत. ये मुली, आत ये. स्वराच्या सासूबाई दारात धान्याचं माप ठेवून तिला आत बोलवत होत्या. स्वराने तिच्या सासूबाईंकडे प्रेमाने पाहिलं, नंतर बाजूला उभा असलेल्या तिच्या नवऱ्याकडे पाहिलं. तो मात्र समोर पाहत होता. अगं ये ग, आत ये. सासूबाईंचा पुन्हा आवाज आला आणि तिने माप ओलांडलं आणि गृहप्रवेश केला. स्वराने घर डोळे भरून पाहिलं. एक वेगळंच समाधान तिला मिळालं. क्षणात हे सगळं आता आपलं आहे असं तिला वाटत होतं, पण तसं काहीच नव्हतं. स्वराचा नवरा विराज देशमुख याने फक्त आईच्या आग्रहावरून लग्न केलं होतं. घर खूप सुंदर आहे, स्वराने विराजकडे पाहत म्हणाली. Thank you, Viraj बोलला आणि थेट त्याच्या रूममध्ये निघून गेला. स्वराला तो थोडा वेगळा वाटला. बायकोला या सिच्युएशनमध्ये कोणी thank you कसं काय बोलू शकतं, ती विचार करत होती आणि त्याच्या वागण्यावर थोडीशी खट्टू झाली होती. स्वरा, स्वरा, विराजची लग्न झालेली मोठी बहीण सीमा स्वराच्या जवळ आली. स्वरा, आवडलं का घर? ती स्वराला बोलू लागली. हो, आवडलं की, स्वरानेही हसत उत्तर दिलं. चल बाहेर, तुला ओळख करून देते सगळ्यांशी. सीमा स्वराला बाहेर घेऊन जात होती, पण स्वरा मागे वळून विराज गेलेल्या रूमकडे पाहत होती. चल आता, विराजसोबत घालवण्यासाठी तुला उद्याची रात्र आहेच की, सीमा बोलून गेली आणि स्वराने चमकून सीमाकडे पाहिलं. उद्या त्या दोघांचा सत्यनारायण होता. सीमाच्या तोंडून सत्यनारायण शब्द ऐकून स्वरा ब्लँक झाली. एका सेकंदासाठी तिचं हृदय हाय स्पीडने चालू लागलं. उद्या ती तिचं सर्वस्व विराजसोबत घालवण्यासाठी तयार होती. खूप दिवसापासून ती या गोड दिवसाची वाट पाहत होती. सकाळ झाली आणि तो पूजेचा दिवस उगवला. आज तिने मस्त निळ्या रंगाची साडी घातली होती. पायऱ्या उतरून ती खाली आली. विराज पूजेला बसला होता. ती हळूच त्याच्या शेजारी येऊन बसली. पूजा संपन्न झाली, पण स्वरा मात्र चोरून विराजकडे पाहत होती.
नकळत तिचं हृदय तिच्या नवऱ्यासाठी राखून ठेवलं होतं. तिचा होणारा हार्ट किंवा तिचा नवरा हेच काही सर्व असणार असं तिनं पदराला गाठ बांधून ठेवलं होतं. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. विराजने एकदाही नजर वर करून स्वराकडे पाहिलं नाही. स्वराने एवढ्या मेहनतीने मेकअप फक्त विराजसाठी केला होता. तिला त्या बदल्यात त्याच्याकडून कुठल्याही कॉम्प्लिमेंटची आवश्यकता नव्हती. फक्त एकदा नजर वर करून तिच्याकडे पाहावं एवढंच स्वराला पाहिजे होतं. पण विराज तिच्यासोबत जरा विचित्रच वागत होता. आज नवरा बायकोच्या हक्काचा दिवस, त्यांची सत्यनारायणाची रात्र होती. स्वरा त्याच्या बेडरूममध्ये बेडवर मस्त सजून धजून बसली होती. सकाळी नाही पाहिलं ना मला, पण आता तरी मला पाहावंच लागेल तुम्हाला विराज, मनातच ती बोलली आणि बेडवर विराजची वाट पाहू लागली. रात्रीचे 11:30 वाजले तरी विराज रूममध्ये आला नाही. स्वरा निराश झाली. तिने रागाने पूर्ण रूम अस्ताव्यस्त करून टाकली होती. डोळे रडून रडून लाल झाले होते. तिला त्या घरात 3 दिवस पण येऊन झालं नव्हतं. तिला विराजचं वागणं समजत नव्हतं. ती तशीच उठून बाथरूममध्ये गेली. तोंडावर पाणी मारलं. मन आतून भरून येत होतं. ती आरशासमोर उभी राहिली. आरशात तिचं सुंदर प्रतिबिंब दिसू लागलं. काय कमी आहे स्वरा तुझ्यात? काहीच नाही. स्वरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती. डबल BA M.Ed झाली होती ती. पण आज ती जे काही अनुभवत होती ते तिच्यासाठी भयानक होतं. तिच्या जागी दुसरी कोणतीही स्त्री असली तरी तिचेही असेच हाल झाले असते. नाही स्वरा, नाही. असं रडून काहीच होणार नाही. अगं आजची रात्र तुम्हा दोघांच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर रात्र आणि आजच्याच दिवशी तो गायब, हे योग्य होत नाही. काहीतरी चुकीचं घडत आहे. तुला त्याचा शोध लावला पाहिजे. तिने पुन्हा आरशात पाहत तिचे डोळे उलट्या हाताने पुसले. हृदय तिचं खूप भिलं होतं. तिने तिच्या मनाची स्वतःच समजूत काढली आणि तशीच बेडवर झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला जाग आली. तिने तिच्या बाजूला पाहिलं तर तिथे विराज बेडच्या एका टोकाला जाऊन झोपलेला तिनं पाहिलं. पण ती नाराज होती त्याच्यावर. पण घरातही ती नवीनच होती. आणखी माणसांसोबत ती रुळली नव्हती. आज तिचे वडील तिला तिच्या माहेरपणासाठी न्यायला येणार होते. तिने आंघोळ केली आणि खाली आली. सीमाने तिला टेबलवर नाश्त्यासाठी बोलवलं. तिने नाश्ता केला, पण चेहऱ्यावर नॉर्मल एक्सप्रेशन ठेवले. विराज नाही का उठला? सीमाने तिला विचारलं. ती थोडा वेळ चमचा हातात घेऊन खाता खाता थांबली. काल रात्रीचा प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून गेला. तिने एक घोट पाणी पिलं. तर त्यांची झोप झाली नाही अजून. तिने सगळ्यांना पटेल असं उत्तर दिलं. सीमा किंचित हसली आणि पुन्हा नाश्ता करू लागली. या या अहो, तुमचीच वाट पाहत होते, स्वराचे सासरे म्हणाले.
स्वराने डोअरकडे पाहिलं तर तिचे बाबा आले होते तिला न्यायला. ती पटकन जागेवरून उठली आणि धावतच बाबांजवळ गेली. त्यांना मिठी मारली आणि रडू लागली. ती फक्त 2-3 दिवस त्यांना सोडून राहिली होती, पण ते 3 दिवस तिला 3 वर्षासारखे गेले होते. त्यात विराजचे विचित्र वागणं, त्याला तिला त्रासच होत होता. सगळ्यांचा निरोप घेऊन ती बाबांसोबत पुन्हा तिच्या माहेरी आली होती. येताना तिने विराजला काहीच कळवलं नव्हतं आणि सांगणार तरी कशी, तो झोपलेला होता. घरी जाताच आईने तिच्यावरून भाकरीचा पुटका ओवाळून टाकला. आलं गं बाई माझं लेकरू नांदून, आईने बोलत स्वराच्या गालावरून बोटं फिरवली आणि आपल्या गालावर दाबली. सगळी बोटं कडकड वाजली. स्वराने आईला घट्ट मिठी मारली आणि दसदसा रडून मन मोकळं केलं. आज तिच्या आवडीचं सगळं बनवलं होतं. ती पोटभर जेवली, पण मनातील दुःख मनातच दाबून ठेवलं. आजचा दिवस चुटकीसरशी निघून गेला. रात्री ती पुन्हा झोपू लागली, पण तिचं मन बेचैन होत होतं. शेजारी स्वराची बहीण तिला चिडवत म्हणाली, स्वरा, आठवण येते का गं जीजूंची? स्वराने हळूच तिच्या डोक्यात टपली मारली. हं, कोणीतरी जरा जास्तच हुशार झाला आहे, स्वरा बोलली आणि तिने तिची खोस बदलली. आता मात्र डोळे ओले झाले. हुंदका दाटून आला, पण तिने आवाज मात्र तोंडातून बाहेर काढला नाही. सत्य काय आहे हे तिला अजूनही समजलं नव्हतं. त्यामुळे तिने उगीच बोबाटा नको म्हणून गप्प राहिली होती. तिला आज माहेरी येऊन 5 दिवस झाले होते. आज तिचा शेवटचा दिवस होता. आज तिला घरी नेण्यासाठी तिचे सासरे आले होते. सर्वांचा निरोप घेऊन ती सासरी निघाली. तुझे लग्न झालं, ही तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात आहे. सुखानं संसार कर, स्वराची आई तिला समजावत होती. पण इथे तर अजून तिच्या संसाराला सुरुवातच झाली नव्हती. तरी पण ती हो हो बोलून आईला प्रतिसाद देत होती. तिची पावलं जड झाली होती. सासरी जायची तिची अजिबात इच्छा नव्हती. पण आता लग्न लग्न झालं होतं. सासरी आल्यावर स्वराने सर्व घरात डोकावून पाहिलं. विराज कुठेच दिसत नव्हता. अगं ऑफिसला गेलाय, आता येईल थोड्या वेळात. स्वराच्या सासूबाईंना स्वराच्या जीवाची घालमेल समजली. आज रात्री पण स्वरा तिच्या रूममध्ये जागीच होती. रात्री 10 वाजता तिच्या रूमचा दरवाजा कोणीतरी ठोठावला. आवाज ऐकून स्वराने दार उघडून पाहिलं. दारात विराज उभा होता, पण त्याने आज नजर वर करून स्वराकडे पाहिलं सुद्धा नाही आणि तसाच सरळ मान घेऊन तो रूममध्ये निघून गेला. विराज देशमुख नाव पाहून तर खूप मोठा माणूस वाटत होता, पण तो नावापुरताच मोठा होता. त्याच्याजवळ स्वराला देण्यासाठी काहीच नसेल का? स्वरा विचार करत होती. तिला फक्त त्याचे प्रेमाचे दोन गोड शब्द पाहिजे होते, तेही त्याच्याकडे नव्हते. आजही ते दोघे एकत्र झोपले नाहीत. स्वरा आणि विराज विरुद्ध दिशेला तोंड करून झोपले. मी यांच्याजवळ यायचा प्रयत्न करत आहे, पण हे का दूर जात आहेत? मग यांनी लग्न का केलं? काय कारण असेल? स्वरा विचारात होती. त्यामुळे तिला झोप लागत नव्हती. रात्री उशिरा तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वरा जरा लवकरच उठली आणि तिने शॉवर घेतला आणि ती तिचे कपडे विराजच्या कपाटात लावू लागली.
पण कपाटात थोडीशीच जागा होती, त्यामुळे ती कपडे आवरू लागली. तेवढ्यात विराजच्या कपाटातून एक फ्रेम केलेला फोटो स्वराला भेटला. ती तो फोटो पाहते. त्यात एक सुंदर गोरी मुलगी होती, जिच्या खांद्यावर एका माणसाचा हात होता. तिच्या चेहऱ्यावरच्या हास्यावरून समजत होतं की त्यांचं एकमेकांवर प्रेम असावं, एवढं ते क्लोज उभारले होते. आणि त्या फोटो फ्रेममधील त्या मुलीच्या शेजारील व्यक्ती दुसरी तिसरी कोणीच नसून स्वराचा नवरा विराज होता. स्वराच्या तिच्या हातातील फोटोवर विश्वासच बसत नव्हता. तिला हे सगळं स्वप्नगत वाटत होतं. तिने फोटोच्या मागच्या साईडला पाहण्याचा प्रयत्न केला. लव्ह फॉर एव्हर युअर्स R आणि हार्ट शेप असं लिहिलं होतं. ते पाहून तर स्वराच्या घशाला कोरड पडली. तिच्या हातातून फ्रेम खाली पडली. तिने तो फोटो पुन्हा हातात घेऊन पाहिला. आर? कोण असेल बरं ही आर? स्वरा विचार करत होती. आज रात्री विराज घरी लवकर आला. स्वरा जागीच होती. दोघेही जेवायला सोबतच बसले होते. पण फक्त हात चालू होते दोघांचे. तोंड फक्त खायचं काम करत होतं. विराज शांत होता. पण स्वराच्या मनात मात्र नुसत्या शंकाच शंका होत्या. तिने त्याबद्दल विराजला काही विचारलं नाही. पण मनात मात्र विचारांचं काहूर माजलं होतं. कोण असेल ती? मग याचं माझ्यावर प्रेम असेल का? मग यांनी माझ्याशी लग्न का केलं? तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, कोण असेल ती यार? भेटूया पुढच्या भागात ट्रस्ट तुझा गुपित माझं भाग 2 मध्ये. आणि हो, सदरील कथा ही माझी स्वलिखित कथा आहे, त्यामुळे कोणीही कथा कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला अशा कथा आवडत असतील तर मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन भागाचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि हो, प्लीज व्हिडिओला Hype द्या. कमेंट सेक्शनमध्ये स्क्रोल करून हाईपचा ऑप्शन होतो, तिथे मला Hype करा.